नमस्कार, मी संपदा सावंत बित्तंबातमीत आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मंडळी, संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराजांची विठ्ठल भक्ती व समाज सुधारण्याचे कार्य अद्भुत आहे. संत तुकाराम महाराजांचा हिंदी चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. संत तुकाराम महाराजांची प्रमुख भूमिका सुबोध भावे यांनी साकारली आहे. मंडळी, चला तर संवाद साधूया त्यांच्याशी. नमस्कार सर, बित्तंबातमीत आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संत तुकाराम महाराजांची प्रमुख भूमिका, कसा काय योग जुळून आला सर, आणि या भूमिकेसाठी तुम्ही काय मेहनत घेतली?
संत तुकाराम महाराजांची भूमिका खरं तर खूप वर्षांनी परत आली आणि पहिल्यांदा ती भूमिका आली तेव्हा ती मराठी चित्रपटाच्या माध्यमातून आली, आता आली ती हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून आली, पण भूमिका तुकाराम महाराजांची होती. आणि अर्थातच संत तुकाराम महाराज हे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या श्रद्धेचं, आदराचं, प्रेमाचं, सन्मानाचं स्थान आहे आणि त्यांची भूमिका आली म्हटल्यानंतर पहिल्यांदा अतिशय आनंदित झालो. वाचन तर लहानपणापासून महाराजांचं करत होतो, त्यांच्याबद्दलच्या गोष्टी ऐकत होतो, अभंगांचं वाचन जमेल तसं करत होतो, त्यामुळे महाराजांबद्दल माहिती नाही असं नव्हतंच. फक्त या चित्रपटाच्या निमित्ताने आमचे दिग्दर्शक आणि लेखक आदित्य ओम यांनी नेमकं स्क्रिप्टमध्ये काय लिहिलं आहे, त्यांनी तुकाराम महाराजांचा कसा विचार केला आहे ते जास्तीत जास्त समजून घेतलं आणि ते आचरणात आणण्याचा प्रयत्न केला. संपूर्णपणे दिग्दर्शकाच्या मार्गदर्शनानुसार ही भूमिका साकारण्यात आली.
या चित्रपटातील एखादा भावनिक प्रसंग की ज्यामुळे तुम्हाला खूपच तो जवळचा आहे या चित्रपटाचा?
चित्रपटात अनेक भावनिक प्रसंग आहेत. मला असं वाटतं की तुकाराम महाराजांच्या काळात त्या काळातला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळात कितीतरी माणसं, कितीतरी त्यांची गुरं, गाई गुरं ही मृत्युमुखी पावली, अनेकांचे संसार उजाडले गेले आणि अशा काळामध्ये संत तुकारामांनी समाजाला एकत्र ठेवून भक्ती मार्गाद्वारे त्यांची वाटचाल सुरू ठेवली. स्वतः सावकार होते, पण या सावकारकीचा गैरफायदा न घेता आपल्या सावकारकीचा समाजातील लोकांना कसा फायदा होईल याकडे तुकाराम महाराजांनी लक्ष वेधलं. तुकाराम महाराजांनी जे विपुल अभंगलेखन, काव्यलेखन केलं, त्या वह्या, चोपड्या ह्या इंद्रायणी नदीमध्ये बुडवल्या गेल्या. मला असं वाटतं की हे काही काही प्रसंग चित्रपटातले किंवा त्यांच्या आयुष्यातले फार हृदयद्रावक आहेत आणि त्यांच्या मोठ्या सख्या भावाचं निघून जाणं, या दुष्काळामध्ये त्यांच्या घरातल्या माणसांचं अकाली निधन पावणं, या त्यांच्या आयुष्यात आलेल्या संकटांची मालिका खरोखर फार हृदयद्रावक आहे.
या चित्रपटाने तुम्हाला काय शिकवलं की तुम्ही समाजाला काय देऊ शकाल या चित्रपटामुळे?
एखादी भूमिका साकारल्यानंतर तुम्ही ॲक्टर म्हणून त्याच्यातनं भूमिका संपल्या संपल्या बाहेर जरी पडत असलात तरी त्या भूमिकेतले अनेक गुण, संस्कारक्षम गुण तुमच्यामध्ये कायम वास करत असतात. तुकाराम महाराजांचं चित्रपट पूर्ण झाल्यानंतर देखील तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील, त्यांच्या व्यक्तिमत्वातील अनेक सद्गुणांचा, मला असं वाटतं की संपूर्ण सद्गुणांनी भरलेलंच त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर त्यातल्या काहींचा समुच्चय तुमच्या अंतर्गत होत असतो आणि तो तसाच राहतो. त्यांची श्रद्धा असेल, खरेपणावरची त्यांची निष्ठा असेल, त्यांच्या संपूर्ण वागण्या बोलण्यातली सच्चाई, खरेपणा किंवा आपण म्हणूया की समाजाप्रती असलेली त्यांची तळमळ असेल, त्या दुःखी माणसाच्या किंवा जो पीडित आहे, गांजलेला आहे, रंजलेला आहे, अशा माणसाबद्दल ती त्यांची सहवेदना असेल. मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यातल्या कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्या आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपण चांगले माणूस म्हणून जगू शकतो. ये भगवान का नाम, भगवान नाम का जप, यही वेदों का सार है, उपनिषद का तत्व है, शास्त्रों का आधार है. राम कृष्ण हरि, राम कृष्ण. हवा, पानी, भूमि और ईश्वर के नाम पर सबका समान बराबर का अधिकार है. राजा उदार होना चाहिए, बुद्धिमान व्यक्तियों को प्रोत्साहित करने वाला होना चाहिए, अपनी प्रजा को समान दृष्टि से देखने वाला होना चाहिए. जिस डाल पर हम बैठते हैं उसे काटते नहीं है, वही विठ्ठल ही हमारा आधार है, हमारा पालनहार है.
आस्था और विश्वास से बड़े बड़े काम हो जाते हैं.
मेरा तो मेरे विठ्ठल के नाम पर पूरा विश्वास है.
बस उतना ही आवश्यक है. एक हाथ आपकी आस्था का और एक हाथ मेरा.
आई, मला भूक लागली.
जाओ, मैंने तुम्हें परिवार की और कुटुंब की जिम्मेदारियों से मुक्त किया.
तुम्हारे बिना तुकाराम का चरित्र अधूरा है. मनुष्य की पहचान उसने किस जाति में जन्म लिया इससे नहीं होती, उसकी पहचान होती है उसके व्यवहार से, उसके कर्म से.
जो समाज के बड़े वर्ग की दृष्टि में इष्ट बनता जा रहा है, देवता बनता जा रहा है.
सबको सिखाए ब्रह्म ज्ञान, स्वयं हो गए पत्थर पाषाण.
क्या रीति रिवाजों के ऊपर व्यंग, कटाक्ष, आलोचना लिखी?
ये सब करने वाला मेरा विठ्ठल है, मैं तो एक माध्यम मात्र हूं.